हे आहे गावरान बोर. याला चिट्टी बोर पण म्हणतात. एकदम छोटी छोटी आणि हे असे पिकले काही तर, हां, पिकलेत बघा. हे काही पिकलेत, काही कच्चे आहेत. असे आडरानात कुठे बी आवर्जून न लावलेली, बांधावर वगैरे येणारी, आडरानात येणारी, कमी पाण्यावर येणारी हे बोरी झाडं असतात. ज्यांचं ज्यांचं म्हणजे ज्यांचं जेव्हा मोबाईल नव्हते पोरांना लहानपणी, म्हणजे आमच्या काळामध्ये 2006ला, 2000च्या काळामध्ये ह्या, त्यावेळी बोरं खूप पोरं खाल्लेली आहेत. 90च्या दशकातल्या पोरांनी सगळे खाल्ले असणार. होय, बोरं हे थोडे काढलेत, भरपूर काढले, ते खाऊन टाकली. आंबट असतात पण छान लागतात, एकदम टेस्टी. अशी खाल्ली वगैरे हुडकाई नाही जास्त. अशी नेमकी झाडाची काढून घ्यायची आहे का? कसं दिसते बघितल्या बघितल्या पाणी सुटतं की नाही तोंडाला? आम्ही जेव्हा सातवीला आठवीला होतो ना, पाचवी सहावीला, तेव्हा अशी पोरं रानातली पोरं सगळी अशी बोरं खिशामध्ये बॅगमध्ये भरून भरून घेऊन यायचे. आणि मग ज्यांना बोरं देत नाही ती पोरं, त्यांचं नाव सांगायचे मग शिक्षकांना, गुरुजी यांनी बोरं आणलेत. मग गुरुजी ती बोरं जप्त करणार, एका पोराकडे देणार टाकाला. तो पोरगा आमचा मित्र करायचा. मग तो आम्हाला त्यातली बोरं थोडी काढून टाका ठेवायचा. जप्त केलेली बोरं खायची मग.